नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी गवई सर आपल्या Abhyas Kara यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे जिल्हा न्यायालय भरतीचा, बऱ्याच दिवसाची आपण वाट पाहत होतो रिस्पॉन्स शीटची. तर बघा, एक लेटर आलेलं आहे जिल्हा न्यायालयाचं, तर याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, ते आपण सुरुवातीपासून एंडपर्यंत नक्की बघू. आणि जे जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि साईडला जे दिलेली बेल आयकनची घंटी आहे त्याला प्रेस करून ऑल करा, म्हणजे काय तर आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर बघा विद्यार्थी मित्र हो, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 ही सूचना म्हणजे लेटर जारी केलेला आहे त्यांनी. तर बघा, या लेटरमध्ये काय केलेलं आहे त्यांनी, याद्वारे कळविण्यात येते की लघुलेखन ग्रेड 3 कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठीची जाहिरात 4/12/2024 रोजी काय तर उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर काय तर प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 5, 7, 8, 12, 14 फेब्रुवारी 2024 रोजी काय तर लघुलेखन ग्रेड 3 वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली होती. आणि सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इनमध्ये तुम्ही जाऊन बघू लॉग इनमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, ती लिंक बघून घेता. तर बघा, 2/3/2024 ते 4/3/2024 या कालावधीत काय तर उपलब्ध करून देण्यात येत आहेत. लक्षात असू द्या, 2 तारखेचे 4 तारखेपर्यंत. ठीक आहे, तर तुम्हाला उत्तर तालिका 2 ते 4 तारखेदरम्यान काय तर तुम्हाला मिळून जाईल. आणि जर कोणाला आक्षेप घ्यायचा असेल तर तुम्ही 2 ते 4 या तारखेदरम्यान काय तर तुम्ही आक्षेप घेऊ शकता व त्यांना लेटर पाठवू शकता, किंवा काही असल्यास हरकत असल्यास तुम्ही संकेतस्थळावर जाऊन त्यांना करू शकता. आणि सदर उत्तर तालिकेतील प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकत सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी सकाळी दिनांक 2/3/2024 सकाळी 8 ते 4/3/2024 रात्री 11:45 म्हणजे 11:55 या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नासंबंधित हरकती त्यांच्या हरकतीचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेबलिंक्स इत्यादी सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. जर तुम्हाला काही कंप्लेंट वगैरे करायची असेल तर ते त्यांची वेबसाईट देतील, तर त्या वेबसाईटवर तुम्ही आक्षेप किंवा हरकती टाकू शकता. आणि तुमचा दिनांक 2 ते 4 तारखेपर्यंत का तुम्हाला उत्तर तालिका बघायला मिळणार आहे. आणि अशीच पुन्हा नवीन अपडेट घेऊन येईल मी तुमच्यासाठी.
तर बघा, ही जी लिंक आहे, या लिंकवर तुम्ही जाऊन तुमचा लॉग इन करून तुम्ही तिथं तुमची की तुम्हाला किती मार्क पडले तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. तर या लिंकवर तुम्ही हे करून घ्या, लागलं तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि बघा, हे लेटर आजचंच आहे, आज जारी केलं होतं 1 मार्च 2024. सही प्रबंधक निरीक्षक 1 उच्च न्यायालय मुंबई. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडले तर त्यांनी टायपिंगची सुरुवात करून घ्या. 25च्या वर जर मार्क पडले असतील तर टायपिंगची चांगली प्रॅक्टिस करा. लवकरच तुमची टायपिंग प्रक्रियासुद्धा होणार आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.